रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 22. उत्तरेचं श्रीरंगाशी लग्न झालं ते अक्षरशः केवळ देवा ब्राह्मणांच्याच साक्षीनं. त्या दोघांच्या समोर देवाची मूर्ती आणि लग्न लावणारे भटजी याखेरीज कोणी नव्हतं. उत्तरेच्या मनात नकळत तिच्या आणि अरविंदाच्या विवाहाच्या वेळच्या आठवणी सारख्या येत होत्या. श्रीरंगाला माळ घालताना तिचं मन काहीसं बेचैन झालं होतं. पण या आपल्या बावरलेल्या मनाला खोड्या काढणाऱ्या व्रात्य मुलाला दटवावं तसं दटावून तिनं गप्प बसवलं होतं. लग्नानंतर श्रीरंगानं त्याची जुनी जागा सोडून तिच्याच बंगल्यात राहायला यायचं ठरवलं होतं. उत्तरेला ती गोष्ट पसंत होती. लग्नानंतर काही दिवसांनी विकास आणि सुलेखा यांना पण श्रीरंग तिथंच राहायला घेऊन येणार होता. उत्तरा त्या दोघांच्या आगमनाची वाट पाहत होती. तिच्या रिकाम्या घरात लहान बाळाचा पायरव कधी उमटेल, त्याच्या गोड किनऱ्या शब्दांनी घर कधी मुखरित होईल असं तिला झालं होतं. लग्नाच्या वेळी जरी तिचं मन काहीसं बावरलेलं असलं तरी श्रीरंग तिच्या घरी राहायला आल्यापासून तिच्या मनातली अस्वस्थता हळूहळू कमी कमी होत गेली होती. श्रीरंग तिच्याशी फारच प्रेमानं वागत होता. संध्याकाळी कोर्टातलं काम संपल्यावर क्षणसुद्धा न गमावता उत्तरेच्या भेटीच्या ओढीनं तो घरी धावत येत असे. उत्तरेनंही त्याच्यासाठी क्लबात जाणं बंद करून टाकलं होतं. श्रीरंगासाठी घरी थांबायचं हे क्लबात न जाण्याचं एक कारण होतं. पण खरं म्हणजे अरविंद गेल्यानंतर इतक्या लवकर तिनं पुन्हा मंगळसूत्र बांधलं असल्यानं क्लबातल्या बायकांना तोंड दाखवायची तिला मनातून थोडी लाज वाटत होती. श्रीरंगाशी लग्न करण्यात तिनं कोणताही गुन्हा केला नसला तरी तिचं मनच अतिशय पापभीरू होतं. त्यामुळे उगीचच ती या बाबतीत स्वतःला त्रास करून घेत होती. सगळ्या जगापासून दूर राहून फक्त श्रीरंगाचा सहवास पुरे असं तिला वाटत होतं. तो घरी यायच्या वेळी रोज एखादा नवीन पदार्थ करून ती त्याची मार्ग प्रतीक्षा करीत थांबत होती. संध्याकाळी ती आणि श्रीरंग दोघं मिळून कुठंतरी फिरायला जात. सिनेमा, नाटक यांची तर श्रीरंगानं चंगळच करून सोडली होती. जणू उत्तरेला सुखात ठेवण्यासाठी कितीही केलं तरी त्याला ते अपुरंच वाटत होतं. या कौतुकाच्या वर्षामुळे उत्तरेचा जीव सुखावत होता. श्रीरंगनं विकास आणि सुलेखा यांना लवकर घरी आणायला हवं अशी उत्तरेची इच्छा होती. पण लग्न झाल्यावर अगदी लगेच तिला मुलांची देखभाल करायला लागू नये असं श्रीरंग तिला म्हणत होता. प्रत्येक बाबतीत स्वतःच्या आधी तो तिचा विचार करीत होता. शोभनेच्या माहेरी आपण दोघांनी जावं आणि या विवाहाला त्या मंडळींचाही आशीर्वाद घेऊन यावा असं उत्तरेला वाटत होतं. या बाबतीतही श्रीरंग का कुणास ठाऊक बरीच टाळाटाळ करत होता. पण उत्तरेचा फारच हट्ट पाहून अखेर तो तिला शोभनेच्या माहेरी घेऊन गेला होता.
त्या घरी त्या दोघांचं स्वागत थोडंसं कोरडेपणानंच झालं होतं. पण उत्तरेनं प्रथम ते फारसं मनाला लावून घेतलं नव्हतं. विकास आणि सुलेखा ही दोन्ही मुलं मात्र उत्तरेला पाहताक्षणीच फार आवडली. त्यांना पाहून तिच्या हृदयातले वात्सल्यभाव वर उचंबळून आले. श्रीरंग त्याचा प्रत्यक्ष पिताच, पण त्याच्यापासून ती दोघं दुरावली होती. त्यामुळे त्या मुलांच्यात स्वतःच्या वडिलांशी वागण्यात नकळत थोडासा परकेपणा आला होता. आधी बिचारी मातृमुखापासून वंचित झाली होती आणि नंतर पित्याच्या मायेची सावलीही त्यांना धड मिळत नव्हती. त्या दोघांना आपण आपल्या घरी न्यावं, त्यांना त्यांच्या पित्याचा भरपूर सहवास मिळावा आणि त्यांच्या बाबतीतली आईच्या मायेची उणीव आपण भरून काढावी असं उत्तरेला मनापासून वाटत होतं. शोभनेच्या माहेरी तिचे वृद्ध वडील होते. ते आजारी असल्यानं बहुतेक अंथरुणावर पडूनच असत. गेल्या 6 वर्षात त्यांना दोनदा हार्ट अटॅक येऊन गेल्यानं डॉक्टरांनी त्यांना फार जपून वागायला सांगितलं होतं. ते शोभनेचे 2 भाऊ, मोठ्या भावाची बायको आणि त्यांची 3 मुलं आणि शिवाय शोभनेची 2 मुलं, ही सगळी 3 खोल्यांच्या बिऱ्हाडात बऱ्याचशा दाटीवाटीनंच राहत होती. आपल्या 3 लहान मुलांबरोबर या 2 लहान मुलांचा सांभाळ शोभनेच्या वहिनीलाच एकटीला करावा लागत होता. पण उत्तरेनं पाहिलं तर विकास आणि सुलेखा यांना त्यांच्या वडिलांकडे त्यांच्या हक्काच्या घरी राहायला पाठवायला शोभनेच्या घरची माणसं मुळीच उत्सुक दिसली नाहीत. एवढी अडचण सोसूनही मुलांना आपल्यापाशीच ठेवून घ्यावं अशी त्यांची इच्छा दिसली. श्रीरंगानं दुसरं लग्न केलं म्हणून ती माणसं नाराज झालेली दिसत होती, परंतु त्यांचं ते वागणं उत्तरेला आवडलं नाही. शोभनेच्या मृत्यूनंतरही श्रीरंगानं कधीच दुसऱ्या लग्नाचा विचार करू नये अशी जर त्यांची अपेक्षा असली तर ती गोष्ट अगदी चुकीचीच होती. एरवी समंजस वाटणाऱ्या माणसांनी या बाबतीत एवढा असमंजसपणा दाखवावा याचं उत्तरेला मनातून नवल वाटत होतं. लग्नानंतर जवळजवळ 1.25 महिन्यानं श्रीरंग आपल्या मुलांना घरी राहायला घेऊन आला. खरं म्हणजे श्रीरंगालाही मुलांनी आपल्यापाशी राहावं या गोष्टीची फारशी ओढ नव्हती. उत्तरेला त्याही गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं, पण तिलाच मुलं हवी होती म्हणून एकसारखा आग्रह धरून तिनं त्यांना आपल्याकडे राहायला आणलं होतं. शोभनेच्या माहेरची माणसं मुलांना पाठवायला फारशी खुश नसली तरी श्रीरंग हा त्या मुलांचा बाप होता. मुलांवर त्याचा कायदेशीर हक्क होता. त्यामुळे त्या लोकांना जास्त विरोध करता आला नाही. सुरुवातीला काही दिवस ती दोन्ही मुलं उत्तरेच्या घरात भित्र्या सशासारखी बिचकून वागत होती, पण तिच्या प्रेमळ आणि वत्सल स्वभावामुळे थोड्याच दिवसात तिनं त्यांना जिंकून घेतलं. अल्पावधीतच ती मुलं तिला अतिशय चिकटली. त्यांनी आपल्याला आई म्हणावं अशी तिची फार इच्छा होती, पण पहिल्यापासून ती मुलं तिला ताई अशी हाक मारत होती.
शोभनेच्या माहेरच्या माणसांनीच त्यांना तसं शिकवून ठेवलेलं असणार हे उत्तरेला ठाऊक होतं. त्यांनी आपल्याला आई म्हटल्यानं शोभनेच्या घरच्या माणसांच्या भावना दुखावणार असतील तर आपण जास्त आग्रह धरता कामा नये हे ओळखून उत्तरेनंही ताई हे नाव स्वीकारलं होतं. ती मुलं तिच्या घरी राहायला आली, तिच्या सहवासात रमली, यातच तिला खूप समाधान लाभलं. शुक्ल पक्षात चंद्राच्या कला वाढत जाव्या तसं सुख लग्नानंतरच्या 2 महिन्यात प्रतिदिनी वाढत गेलं होतं. पण मग अगदी अचानक तिच्या भाग्याचा कृष्णपक्ष सुरू होऊन तिच्या संसार सुखाला ओहोटी लागत चालली होती. रोज वेळेवर घरी येणारा श्रीरंग कामाच्या निरनिराळ्या सबबी पुढं करून संध्याकाळी घरी येईनासा झाला होता. पुढं तर रात्रीचे 1-2 प्रहर उलटून गेल्यानंतर घरी यायला त्यानं सुरुवात केली होती. लग्न झाल्यापासून नेहमीच तो वेगळ्या खोलीत झोपत असल्यानं आणि उत्तरेला त्याच्याजवळ जायची फारशी वेळ येत नसल्यानं तो घरी पिऊन येतो हे तिला बरेच दिवस समजलेलं नव्हतं. पण एक दिवस मात्र तो घरी आला तेव्हा त्याला स्वतःचा तोलही सावरता येत नव्हता. दुरूनच दारूचा भपकारा सहजपणाने यावा इतका तो पिऊन तर्र झालेला होता. तरी देखील त्यानं मित्रांच्या नादानं सहज एक दिवस दारू घेतली असेल आणि ती त्याला चढली असेल असंच उत्तरेला वाटलं होतं. पण तिची ती समजूत लवकरच खोटी ठरली होती. गेली कित्येक वर्ष त्याला दारूचं व्यसन होतं. उत्तरेला एकदा ही गोष्ट कळली हे लक्षात आल्यापासून श्रीरंग अधिकच बेपर्वाईनं वागू लागला. घरीही त्यानं दारूच्या बाटल्या आणून ठेवल्या आणि उत्तरेच्या विरोधाला न जुमानता तो स्वतःच्या इच्छेनं वागू लागला. श्रीरंगच्या ऑफिसच्या थाटमाटावरून आणि त्यानं सांगितलेल्या कोर्टातल्या खटल्याच्या एक एक हकीकती त्याच्याच तोंडून ऐकल्यामुळे त्याची प्रॅक्टिस फार जोरात आहे आणि अगदी तरुण वयातच त्यानं फार मोठं यश संपादन केलंय असं उत्तरेला वाटलं होतं. पण त्याही बाबतीत लवकरच तिचा पूर्ण भ्रमनिरास झाला. फ्लोरा फाउंटनजवळचं ते ऑफिस फार जुनं होतं. मुळात ते ऑफिस शोभनेच्या वडिलांचं होतं. पण 6 वर्षापूर्वी त्यांना हार्ट अटॅक आल्यानं त्यांनी प्रॅक्टिस बंद केली होती आणि आपल्या जावयाला त्यांनी आपलं सुसज्ज ऑफिस आपल्या प्रॅक्टिससह देऊन टाकलं होतं. सासऱ्यांचीच प्रॅक्टिस मिळाल्यानं आणि सगळी तयारी अगदी आयती मिळाल्यानं श्रीरंगाला त्याचा मार्ग सुलभ झाला होता. व्यवसायातली निम्मी प्राप्ती श्रीरंगानं आपल्याला द्यावी असं त्याच्याकडून कबूल करून घेऊनच त्यांच्या सासऱ्यांनी त्यांच्या सगळ्या केसेस जावयाच्या हाती सोपवलेल्या होत्या. जेमतेम वर्षभर श्रीरंगानं हा अलिखित करार पाळला होता. पण एकदा सासऱ्यांचं ऑफिस आणि प्रॅक्टिस पूर्ण बळकावल्यानंतर श्रीरंगानं त्यांच्या तोंडाला सरळ पानं पुसली होती. ते अंथरुणावर असहाय्य पडून आहेत या गोष्टीचा त्यानं घेता येईल तेवढा गैरफायदा घेतला होता. आयत्या बिळावर तो नागोबा होऊन बसला होता. किती झालं तरी श्रीरंग त्यांचा जावई, त्यांच्याच लेकीचा नवरा होता. आपलेच दात आणि आपलेच ओठ असं म्हणून शोभनेचे वडील गप्प बसून राहिले होते.
जावयाला शिक्षा करणं त्यांना अवघड नव्हतं, पण श्रीरंग नागासारखा जहरी होता. तो जन्मभर डूख धरून राहिला असता आणि कदाचित त्याचा दंश शोभनेलाच सोसावा लागला असता. या भीतीमुळे श्रीरंगानं केलेल्या दडपशाहीविरुद्ध त्यांनी ब्रही काढला नाही. केवळ सासऱ्याची आयती प्रॅक्टिस मिळाली म्हणूनच श्रीरंगाचा इतका फायदा झाला होता. त्याचे सासरे क्रिमिनल साईडकडे प्रॅक्टिस करत असले तरी निरपराध लोकांचा बचाव करणं आणि कायद्याच्या तराजूचा मान सांभाळणं हे ते आपलं कर्तव्य समजत. केवळ बुद्धिकौशल्याच्या जोरावर, कायद्याच्या ज्ञानावर आणि व्यावसायिक निष्ठेच्या बळावर त्यांनी आपली प्रॅक्टिस एवढी नावारूपाला आणली होती. या उलट खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करण्यात श्रीरंगाचा हातखंडा होता. त्याच्या बुद्धीचं वळणच वाकडं होतं. अट्टल गुन्हेगार प्रवृत्तीच्या अश्लीलांशी त्याचं छान कुळगोत्र जमत असे. उत्तरेनं श्रीरंगाचं ऐकलं असतं आणि विकास सुलेखा यांना स्वतःच्या घरी आणलं नसतं तर श्रीरंगाविषयीच्या या सर्व गोष्टी उत्तरेला इतक्या लवकर समजल्याच नसत्या. श्रीरंगाविषयी बरेच दिवस ती खोट्या भ्रमात राहिली असती. पण तिनं विकास सुलेखाला घरी राहायला आणल्यामुळे शोभनेच्या वहिनीला मालतीला तिच्या घरी यावं लागलं होतं आणि मालतीकडून श्रीरंगाविषयीच्या या सर्व गोष्टी उत्तरेला समजल्या होत्या. एक दिवस मालती अगदी अचानक उत्तरेकडे आली होती. विकासच्या आजोबांना या दोन नातवंडांवाचून करमत नसल्यानं त्यांनी त्या दोघांना 4 दिवस आपल्याकडे राहायला पाठवून दे असा उत्तरेला निरोप सांगितला होता. तो निरोप घेऊन मालती उत्तरेकडे आली होती. मुलांच्या आजोळी इतकी अडचण असूनही मुलांना श्रीरंगापाशी ठेवायला ती मंडळी इतकी नाखुश का, या गोष्टीचं उत्तरेला पडलेलं कोडंही मालतीनंच बोलण्याच्या ओघात सोडवलं होतं. श्रीरंगवर त्या लोकांचा अजिबात विश्वास नव्हता. तो मुलांचं लालनपालन नीट जबाबदारीनं करेलच एवढीसुद्धा त्यांना श्रीरंगबद्दल खात्री वाटत नव्हती. म्हणूनच मुलांना त्याच्याकडे पाठवायला शोभनेचे वडील आणि तिचे दोघे भाऊसुद्धा तयार नव्हते. केवळ नाईलाजानं त्यांनी मुलांना श्रीरंगकडे जाऊ दिलं होतं. पण मुलं पाठवल्यापासून त्यांना चैन पडत नव्हतं. श्रीरंगच्या व्यसनापायी आणि एकूण बेजबाबदार वर्तनापायी मुलांचे हाल होतील की काय अशी त्यांना मनातून काळजी वाटत होती. श्रीरंगानं शोभनेच्या वडिलांना फसवून त्यांची प्रॅक्टिस कशी बळकावली, त्यांचं सुसज्ज ऑफिस कसं घशात घातलं, ती हकीकत उत्तरेला मालतीकडून समजली होती. श्रीरंगाविषयी शोभनेच्या माहेरच्या लोकांचं हे मत ऐकून उत्तरेला चांगलाच धक्का बसला होता. श्रीरंगचं हे अगदी वेगळंच रूप तिच्यासमोर उघडं झालं होतं. त्या धक्क्यानं ती अतिशय बावरून गेली. त्यानंतर तिची आणि मालतीची आणखी 2-3दा भेट झाली. त्या प्रत्येक भेटीतून श्रीरंगाच्या बद्दलच्या अनेक भयंकर हकीकती कळत गेल्या.
एकदा बोलता बोलता मालतीनं तिला सांगितलं, उत्तराताई, तुम्हाला एक गोष्ट विचारू का? माझ्या विचारण्याचा राग येणार नसेल तरच विचारते. इश्श, राग कसला त्यात? तुम्हाला काय विचारायचंय ते खुशाल विचारा. मला सांगा, तुम्ही श्रीरंगरावांशी कसं काय लग्न केलं तेच आम्हाला कोणाला समजत नाही. मला वाटतं त्या बाबतीत तुम्हाला श्रीरंगरावांनी तुम्हाला आधी काही सांगितलंच नसेल, खरं ना? त्या बाबतीत म्हणजे कुठल्या बाबतीत? आता अगदी स्पष्ट कसं बोलू बाई मी? बोला की, अगदी स्पष्टच बोला. खरं तर श्रीरंगराव कधी दुसऱ्या लग्नाच्या फंदात पडतील असं आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. तुम्हाला अजूनही श्रीरंगरावांच्यातला हा दोष समजला नसेल तर फारच नवल आहे. त्यांनी मला पुष्कळच बाबतीत अंधारात ठेवलंय मालतीबाई. पण तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलताय ते मात्र माझ्या ध्यानात येत नाही. त्याचंच तर मला आश्चर्य वाटतंय. श्रीरंगरावांपाशी लग्न करणाऱ्या पुरुषाला जे असायला हवं तेच नाही आणि तरीसुद्धा त्यांनी तुमच्याशी खुशाल लग्न केलं याचं आम्हाला राहून राहून नवल वाटतंय. म्हणजे काय मालतीबाई, श्रीरंग पुरुष नाहीत? तुमच्या लग्नाला हो इतके दिवस होऊनही तुम्हाला हे कळलं नसेल तर कमालच आहे म्हणायची. तुम्ही स्वतः चांगल्या अनुभवी असूनही, छे, सगळंच विचित्र आहे. मालती बोलताना स्वतःच लज्जित झाली होती. माझी सगळी हकीकत तुम्हाला समजली तर या गोष्टीचं तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही. आम्ही दोघांनी केवळ नावापुरतं लग्न केलंय. उत्तरेनं मालतीला सगळं स्पष्ट सांगायचं असं ठरवलं होतं. नावापुरतं म्हणजे कसं काय? मालतीनं नवलाईनं विचारलं. श्रीरंगांनी मला असं सांगितलं होतं की शोभनाताईंशी ते अत्यंत एकनिष्ठ आहेत आणि म्हणूनच त्यांनी दुसरं लग्न केलं तरी त्यांना आता पत्नी ही केवळ मैत्रीण म्हणून, गृहिणी म्हणून हवी आहे. माझ्याशी लग्न केलं तरी ते माझ्याशी वैवाहिक संबंध ठेवणार नाहीत असं त्यांनी मला लग्नाआधीच सांगितलं होतं. आणि तुम्ही त्या गोष्टीला संमती दिलीत? हो, दिली. कारण माझ्या बाबतीतसुद्धा लग्नाची तशी गरज उरलेलीच नव्हती. मालतीबाई, माझ्या गर्भाशयाचं ऑपरेशन झालंय. मला स्त्रीच्या नैसर्गिक भावना आता राहिलेल्या नाहीत. त्यामुळे मलासुद्धा नवरा म्हणजे केवळ पुरुष माणसाचा आधार आणि सोबत म्हणूनच हवा होता. लग्नाआधी हे सारं ठरवून आम्ही दोघांनी केवळ नावापुरतं नवरा बायकोचं नातं स्वीकारलंय. म्हणून लग्नाला इतके दिवस झाले तरी श्रीरंगांमध्ये असा काही दोष असेल हे मला समजू शकलं नाही. ऐकावं ते एक एक विलक्षणच आहे बाई. लग्नाआधी श्रीरंग मला म्हणाले की शोभनेशिवाय दुसऱ्या कुठल्याही स्त्रीकडे ते शारीरिक आकर्षणाच्या दृष्टीनं कधीच पाहू शकणार नाही. मनातून मी तर त्यांना फार उदात्त, थोर, अगदी रामासारखे एकनिष्ठ मानत होते.
झालं. त्यांची वंसवर एवढी निष्ठा असती तर वंसंना त्यांनी जन्मभर इतकं छळून कशाला घेतलं असतं? अगदी उलट्या काळजाचे आणि बिलंदर आहेत श्रीरंगराव. केवळ हुंड्याच्या रकमेसाठीच आमच्या वंसनशी त्यांनी लग्न केलं. वंसनचं रूप तसं बेताचं, त्यामुळे त्यांचं लग्न पुष्कळ दिवस जमत नव्हतं. म्हणून श्रीरंगरावांनी होकार दिल्यावर मामांजींनी वंसनचं लग्न करून टाकलं. रूप बेताचं असलं तरी वंस भारी गुणी होत्या. लग्नानंतर श्रीरंगरावांनी त्यांना खूप छळलं. लग्न झालं तरी वंसनचा आणि त्यांचा नवरा बायकोचा संबंधच नव्हता. पण श्रीरंगराव स्वतःची ही जाणीव वंसनना दिसू नये म्हणून त्यांनाच खुशाल दोषी धरायचे. म्हणायचे, तू इतकी कुरूप आहेस म्हणून मला तुझ्याजवळ यायची इच्छा होत नाही. तुला पाहून कुठलाही पुरुष थंडच राहील. वंसननी हे कुणाला सांगितलं नव्हतं. त्या बिचाऱ्या मनाशीच झुरायच्या. पण पुढं मामांजींपाशी त्यांनी या गोष्टी नाईलाजानं सांगितल्या. नंतर उघडकीला आलं की श्रीरंगरावांपाशीच पत्नीला सुख द्यायची शक्ती नाही. आमच्या मामांजींनी नंतर जबरदस्तीनं श्रीरंगरावांना डॉक्टरांकडे नेलं. उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. पण मग शोभनाताईंना विकास आणि सुलेखा ही दोन मुलं कशी झाली? भली लाजीरवाणी आणि अवघड गोष्ट आहे ती सांगायला. श्रीरंगरावांना बायकोशी संबंध ठेवता येत नसला तरी त्यांच्यापासून वंसंना कृत्रिम उपायांनी गर्भधारणा होऊ शकेल असं डॉक्टर म्हणाले. म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी म्हणतात ना, तशीच ती दोन मुलं झाली वंसंना. लग्न होऊनही बिचाऱ्या जन्मभर कुमारिकाच राहिल्या. फक्त जगात दिसायला मात्र मुलं बाळं संसार सगळं सगळं होतं. या दोन मुलांच्याकडे पाहूनच त्या एक एक दिवस कंठत होत्या. श्रीरंग बरे तयार झाले मग या प्रकाराला. अहो, न तयार व्हायला काय झालं? वंसंना मुलं झाल्यामुळे श्रीरंगरावांच्या दोषांवरच पांघरून पडलं की नाही? त्यात त्यांचाच फायदा होता. असं एकूण हा असा प्रकार आहे तर. श्रीरंग माझ्यापाशी इतके कपटीपणानं वागतील याची मला कल्पनाच नव्हती. तुमच्या पहिल्या यजमानांनी तुमच्या नावानं पुष्कळ पैसा ठेवलाय असं आम्ही ऐकलंय. आमची खात्री आहे की श्रीरंगरावांनी तुमच्याशी केवळ पैशासाठीच लग्न केलंय. हो, मला सुद्धा आता तसंच वाटायला लागलंय. उत्तराताई, आता पैशाच्या बाबतीत तरी नीट जागरूक राहा हं. तुमचे पैशाचे व्यवहार शक्यतो तुमचे तुम्हीच पहा. निदान श्रीरंगराव काही घोटाळा करत नाही ना, इकडे बारकाईने लक्ष ठेवत जा. त्यांना कुठल्याही कागदावर सही वगैरे तर मुळीच देऊ नका. त्यातून तुम्हाला काही शंका आली आणि मदतीची गरज वाटली तर लागलीच आमच्या मामांजींकडे या. ते अंथरुणावर पडून असले तरी खात्रीनं तुम्हाला योग्य तो सल्ला देतील. उत्तरेनं मान हलवून हो म्हटलं. तिचं मन अतिशय गोंधळून गेलं होतं. तिनं जे ऐकलं ते सारंच फार अतर्क्य होतं, विलक्षण होतं. काही वेळानं तिनं मालतीला विचारलं, श्रीरंगांमधला हा दोष कळल्यावर शोभनाताईंनी त्यांच्याशी सरळ घटस्फोटच का घेतला नाही? टेस्ट ट्यूब बेबीच्या फंदात का पडल्या? घटस्फोट घेऊन सरळ दुसऱ्या कोणाशी त्यांना लग्न करता आलं असतं. आमच्या वंस काही बाबतीत भारी हळव्या आणि भित्र्या होत्या. या लग्नालाच इतके प्रयास पडले, त्यामुळे आपलं दुसरं लग्न होऊ शकेल याची त्यांना मुळीच खात्री वाटत नव्हती. शिवाय आपलं उणं कोणाला दिसू नये, आपलं लग्न फसवून झालं हे कुणाला समजू नये म्हणून त्या अगदी जीवापाड जपायच्या. पुढं दोन बाळंतपणं झाल्यावर मुलांना घेऊन त्यांनी कायमचं माहेरी राहायला यावं असं मामांजी त्यांना म्हणत होते. पण जगाला आपल्या सुखी संसाराचं चित्रच दिसलं पाहिजे म्हणून हट्टानं इतका छळ सोसूनही त्या श्रीरंगरावांपाशीच राहिल्या. खरं म्हणजे त्या हट्टामुळेच इतक्या तरुणपणी स्वतःचं मरण ओढवून घेतलं त्यांनी. म्हणजे श्रीरंगांनी दारू पिऊन मारलं बिरलं की काय त्यांना, त्यामुळे का गेल्या त्या? श्रीरंग तर मला म्हणाले होते निमोनियानं त्या गेल्या. श्रीरंगराव नेहमीच दारू पिऊन मारझोड करायचे. पण खरं म्हणजे वंस गेल्या ते श्रीरंगरावांनी अतिशय आबाळ केल्यामुळे. वंसांना जायच्या आधी बरेच दिवस बारीक ताप येत होता, पण श्रीरंगरावांच्या भीतीनं त्यांनी ताप अंगावरच काढला. त्या फारच आजारी झाल्या तेव्हा श्रीरंगरावांनी आम्हाला बोलावणं पाठवलं. आम्ही आमच्याकडून नंतर खूप उपाय केले, पण दुखणं निमोनियावर गेलं आणि शेवटी त्यातच वंस गेल्या. एक प्रकारे या सगळ्या वनवासातूनच सुटल्या बिचाऱ्या. अरे रे, काय एकेकाच्या नशिबी दुःखभोग असतात. उत्तरा हळहळ व्यक्त करत म्हणाली. मालती काही वेळ बसून निघून गेली. उत्तरा मात्र दिवे लागण्याची वेळ झाली तरी त्याच जागी सुन्न मनानं बसून राहिली होती. एखाद्यानं मेहनतीनं काढलेल्या चित्रावर कुणीतरी काळा रंग सांडावा आणि ते सगळं चित्र खराब करून टाकावं, तसं तिनं मनाशी रेखाटलेल्या श्रीरंगाच्या चित्राबाबत घडलं होतं. हे लग्न करून ती आगीतून निघून फुफाट्यात येऊन पडली होती. हा एक नवीनच मनस्ताप तिनं आपणहून ओढवून घेतला होता.